स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. तर बघू शकता, हे आमचे थोरले चिरंजीव, ते बी सोशल मीडियावर काम करताय. त्याला पण फॉलो करा. त्याच्या आयडीचं नाव आहे तुषार जाधव. तर तुम्ही फेसबुकवर त्याला फॉलो करू शकता आणि यूट्यूबवर बी तुषार जाधवच आहे. तर ते बी मस्त व्हिडिओ बनवतोय, मोटिवेशन चांगलं शिकवतोय तो. तर त्याच्या वयाच्या मुलांना बघायसारखे व्हिडिओ असतात त्याचे. त्याच्या आयडीवरती मेन्शन करते मी, त्याला फॉलो करू शकता तुम्ही. अगोदर तर फेसबुकवर काम नव्हता करत, त्याला आवडत नव्हतं काम करायला, पण आता आता करायला आहे. आता ह्या 2-4 दिवसात जरा चांगलं करायला टचून. तर करा त्याला पण सपोर्ट, जसा मला केला तसा त्याला पण सपोर्ट करा. त्याच्या मम्मीला एवढे 86,000 फॉलोअर झालेत त्याच्यातले, त्याच्याकडे बी जा. <laughs> तर मी त्याची मम्मी म्हणून नाही सांगत आहे, ते चांगलं काम करतोय म्हणून म्हणते. त्याला पण फॉलो करा, तुम्हाला चांगले भेटतील व्हिडिओ बघायला. तर मग कसे आहात तुम्ही सर्वजण? सगळे ठीकच असता. आणि कोण कुठून कुठून आमचा व्हिडिओ बघता आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा. आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे ते पण कमेंटमध्ये सांगून द्या. आम्ही तर शिर्डीवरून आहेतच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही शिर्डीवरून आहेत. तर मग काही विषयच नाही आहे माझ्याकडं आज <laughs> बोलायला, पण म्हटलं आमच्या भैयाच्या आयडीसाठी सांगावाच म्हणून म्हटलं ब्लॉग बनवा. आधीच तर आमचा भैया म्हणतो, तुला बोलायला येत नाही, तुला काही समजत नाही, तुझ्याकडे काही टॉपिक नाही. मला नावं ठेवीत राहतो, मला नावं ठेवीत राहतो. त्याला चांगली एडिटिंग येते, त्याला चांगले व्हिडिओ येतात, मला ते ना असं हे करीत राहतो. हे बघा, <laughs> मला ते नावं ठेवीत राहतो, कारण की त्याच्यासारखी एडिटिंग मला येत नाही. त्याला एडिटिंग येते चांगली, त्याला थंबनेल वगैरे बनवायला येतात, मला नाही येत. मला आपलं जसं येते तसंच मी टाकीत राहते, ते मला नावं ठेवीत राहतं. हा, आणि मला म्हणत राहतो काही बी बनवतीस. ते चांगलं काम करतोय, त्याला फॉलो करा. त्याची आयडी मी वरती मेन्शन करते. तर खरंच माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं यूट्यूब चॅनल कोणी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ती बी लिंक मी वरती देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.
तर मग तुमच्याकडं पाऊस पाणी कसं आहे? बाजऱ्या काढायला, सोयाबीन काढायला तर चालू असते नाच. बाजऱ्या काढायचं, सोयाबीन काढायचं चालूच आहे. पित्तरपाट चालूच असते. एक जण झालं की एक जणाचे झाले की एक जणाचे पित्र तर येतच राहतात. आपल्याला तर माहितीच आहे गावाकडं आता कोणाचे पित्र असतात, कोणाचं काय असतंय. पाऊस तर बिलकुल थांबलेलाच आहे. आणि कमेंटमध्ये तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघतात ते बघायला सांगायला विसरू नका. नक्कीच सांगा. तुमच्या रिप्लायची आम्ही वाट बघत आहोत. तुम्ही मला खूप खूप सपोर्ट केलेला आहे. इथून पुढं बी असाच सपोर्ट करत राहा. आणि कोणी कोणी म्हणताय ना मला बोलायचं समजत नाही, नाही समजू दे बाबा. आहेत आम्ही साधे भोळे. साधे भोळ्यांनी काय काय करू नाही का? <laughs> सगळं शिकल्यानेच करा का? तर एवढंच बोलून मी माझा व्हिडिओ संपवत आहे. Bye bye.